आज मनोज दादा जरांगे पाटील या आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले आहेत. आज maratha समाजामध्ये खूप मोठी जाणीव जागृती यांच्या माध्यमातून झालेली आहे. पण आज यांची लिडरशिप ही संसदेमध्ये जाणं गरजेचं आहे आणि ही एकमेव भूमिका जर कुणी घेतली असेल तर ती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेली आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मनोजदादा जरांगेंना हा सल्ला दिलेला आहे की दादा, तुम्ही आता रस्त्यावरची लढाई थांबवा, आता हेच आवाज तुमचा संसदेमध्ये गेला पाहिजे. गोरगरीब मराठ्यांचा आवाज हा संसदेमध्ये गेला पाहिजे. संसदेमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या maratha समाजाचे हक्क आणि अधिकार मिळवा. रस्त्यावरच्या लढाईनं जी जाणीव जागृती व्हायला पाहिजे ती जाणीव जागृती आता झालेली आहे. आता त्याची गरज राहिलेली नाही. आता तुम्हाला तुमचा जीव टांगणीला लावण्याची आवश्यकता नाही. आता हा आवाज संसदेमध्ये घुमला पाहिजे. आताच माझ्या मित्रांना सांगितलं की खरोखरच आहे, हे नेतृत्व संपवणारे लोक या राजकीय व्यवस्थेमध्ये बसलेले आहेत. हा आवाज कुठेतरी दाबून टाकण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये केला जाऊ शकतो. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकर हे भूमिका घेत आहेत की त्यांना दिली जाणारी औषधं, त्यांना दिलं जाणारे जेवण हे तपासून दिलं जावं. कारण यांचंही गोविंदराव पानसरे कलबुर्गी होता कामा नये.
वरनं स्टेजवर स्टेजवर लाईव्ह व्हिडिओ.
बंधूनो, बाळासाहेब आंबेडकरांनी सातत्यानं maratha आरक्षणाचा पुरस्कार केलेला आहे. संभाजीराजेंनी ज्या वेळेला सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी जाब विचारण्यासाठी सत्ताधाऱ्यांना शाहू समाधी स्थळावरती या ठिकाणी बोलवलं, त्यावेळेला त्या संभाजीराजेंच्या मांडीला मांडी लावून भर पावसामध्ये त्या ठिकाणी maratha आरक्षणासाठी बसलेला माझा नेता जर कोण असेल तर तो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे. छातीमध्ये दुखत असताना सुद्धा, त्या कळा सोसून सुद्धा याचक म्हणून, maratha समाजाचा याचक म्हणून प्रस्थापित सत्ताधारी खुर्चीवर बसलेले होते आणि बाळासाहेब आंबेडकर आणि संभाजीराजे खाली भर पावसामध्ये बसलेले होते की तुम्ही आम्हाला काय देणार आहात हे सांगा. बंधूंनो, सातत्याने या ठिकाणी ही आरक्षणाची लढाई जर कोण लढत असेल तर ते आंबेडकरच लढतायत. आरक्षण देणारे ही आंबेडकर आहेत, आरक्षणाची लढाई लढणारे पण आंबेडकरच आहेत. प्रत्येक लढाई आंबेडकरांनीच लढायची का? तुमची आमची जबाबदारी काय आहे का नाही?